जय भीम मित्रांनो, मी अनिरुद्ध स्वागत करतोय आमच्या A R mobile piano या यूट्यूब चॅनलवरती. आशा करतोय आपण सर्वजण मजेत असाल, हसते रहे हसाते रहे. मित्रांनो, आज आपल्यासाठी घेऊन आलोय साऱ्या जगात चर्चा ही जोरात चालती, ही जोरात चालती, गल्लीत ही दिल्लीत ही bhimachi chalti. तर मित्रांनो, हे गाणं आज आपण इथे बघणार आहोत. मित्रांनो, हे गाणं आपण बी मायनर या स्केलमध्ये बघणार आहोत. बघा, सुरुवातीला आपण दोन म्युझिक बघणार आहोत, जी स्टार्टिंग म्युझिक म्हणून आणि अंतरा म्युझिक म्हणून सुद्धा वापरली गेली आहे. तसेच दोन लाईनच्या मध्ये जेव्हा मुखडा रिपीट होतो तेव्हा सुद्धा वापरली गेली आहे. तर त्याच्या फर्स्ट पार्ट बघा आधी रेग्युलर स्पीडमध्ये, एका बोटाने बघा. हे एवढे नोट्स आपल्याला रिपीट करायचे आहेत. आता सेकंड पार्ट बघूया. एका बोटाने बघा. त्यानंतर मित्रांनो सुरुवात करूया मुखड्याला. पहिली ओळ आहे साऱ्या जगात चर्चा ही जोरात चालती. रेग्युलर स्पीडमध्ये बघा, एका बोटाने बघा. त्यानंतर हीच ओळ रिपीट होते आणि परत ही जोरात चालती म्हणजे साऱ्या जगात चर्चा ही जोरात चालती, ही जोरात चालती. तर आपण ॲडिशनल तीन शब्द आहेत, ही जोरात चालती. सुरुवातीला आपण पहिली ओळ बघितली होती, त्याचे नोट्ससुद्धा बघितले होते. त्यानंतर ही जोरात चालती, गायक दुसऱ्यांदा जेव्हा ही ओळ रिपीट करतात तेव्हा हे तीन शब्द ॲड करतात, त्याचे हे नोट्स आहेत जे आपण स्क्रीनवर बघू शकत आहात. त्यानंतर मुखड्याची दुसरी ओळ दिल्लीतही गल्लीतही bhimachi chalti. तर मित्रांनो, ही ओळ आपण दोन प्रकारे वाजवणार आहोत. पहिल्या प्रकारे बघा, दुसऱ्या प्रकारे बघा.
पहिल्या प्रकारे जसं वाजवलं होतं ते आता एका बोटाने बघूया. आणि दुसऱ्या प्रकारे मित्रांनो दुसऱ्या प्रकारामध्ये फक्त आपण एफ हॅश आणि सी हॅश हे ॲडिशनल नोट ॲड केलेले आहे. आपल्याला जे योग्य वाटेल, पहिल्या प्रकारे जर योग्य वाटेल तर ते वाजवावे, दुसऱ्या प्रकारे योग्य वाटेल तर ते वाजवावे. त्यानंतर ही ओळ झाल्यानंतर भीमाची चालती ही भीमाची चालती ही परत एक ॲडिशनल नोट इथे वापरलेला आहे, तर ते बघा आता रेग्युलर स्पीडमध्ये एका बोटाने बघा. त्यानंतर मित्रांनो मुखड्याची पुढची ओळ भल्या भल्यांची केली बंद त्याने बोलती, तर ही ओळ आणि मुखड्याची जी पहिली ओळ आहे साऱ्या जगात चर्चा ही जोरात चालती, सेम टू सेम वाजवायचे आहेत. शब्द बदलले त्यामुळे नोट्स काही समोर मागे होतील, बघूया. एका बोटाने बघा. त्यानंतर परत तीच ओळ गल्लीतही दिल्लीतही भीमाची चालती, आपण दोन प्रकारे बघितलं होतं. त्यानंतर मित्रांनो एक फिलर येतो तो बघा आता. एका बोटाने बघा. आणि त्यानंतर परत मुखडा रिपीट होतो, साऱ्या जगात चर्चा ही जोरात चालती, गल्लीतही दिल्लीतही भीमाची चालती. तर मित्रांनो इथे आपला मुखडा संपतो. त्यानंतर मित्रांनो अंतरा म्युझिकला सुरुवात होते, जी आपण बायपास करत आहोत, आज इथे बघणार नाही आहोत. सुरुवात करूया पहिल्या अंतऱ्याला. पहिल्या अंतऱ्याची पहिली ओळ आहे झुकतो त्याच्या पुढे आज कलेक्टर. रेग्युलर स्पीडमध्ये बघा, एका बोटाने बघा. त्यानंतर अंतराची दुसरी ओळ राष्ट्रपती असो असो मिनिस्टर, रेग्युलर स्पीडमध्ये बघा, एका बोटाने बघा. नंतर मित्रांनो अंतराची तिसरी ओळ देशाची राजधानी त्याला साद घालती, तर ही ओळ आणि मुखड्याची पहिली ओळ साऱ्या जगात चर्चा ही जोरात चालती, सेम नोट्स राहणार आहेत, फक्त समोर मागे होतील कारण शब्द बदलले त्यामुळे. बघा एका बोटाने बघा.
आणि त्यानंतर गल्लीतही दिल्लीतही भीमाची चालती, जी आपण दोन प्रकारे बघितली होती. तर मित्रांनो, अशा प्रकारे यानंतर समोरची सर्व अंतरे वाजवावीत. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जय भीम.